सभासदांच्या विश्वासावरच संस्थेची अल्पावधीत भरारी चेअरमन पोपट चौले शिर्टी येथे प्रकाश पतसंस्थेची एकतीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीत संपन्न आपल्या गावची आपलीच पतसंस्था हे ध्येय उराशी बाळगून कार्यरत असलेल्या प्रकाश संस्थेने नेहमीच गोरगरीब कष्टकरी सर्वसामान्यांचा विचार केला आहे त्यामुळे सभासदांच्या विश्वासावर संस्थेने अल्पावधीतच भरारी घेतली आहे सन दोन हजार चोवीस पंचवीस या सालात संस्थेच्या एकूण ठेवी अठ्ठावीस कोटी शेहेचाळीस लाख इतके असून कर्जे वीस कोटी त्र्याहत्तर लाख इतके आहेत संस्थेची गुंतवणूक बारा कोटी एक लाख इतकी असून निवळ नफा एकवीस लाख त्र्याण्णव हजार इतका झाला आहे सभासदांना पंधरा टक्के लाभांश वाटप करण्यात आल्याची माहिती चेअरमन पोपट चौगले यांनी दिली

झाले आहे कर्जे अहवाल सालामध्ये दोन कोटी पंचावन्न लाखने वाढवून एने कर्ज वीस कोटी त्र्याहत्तर लाख अठरा हजार चारशे त्र्याण्णव इतके झाले आहे कर्जवसुली गुलने आर्थिक वर्षात संस्थेने चांगल्या प्रकारची कर्जवसुली केली असून गतवर्षी वसुली अठ्ठ्याऐंशी पॉईंट पंच्याहत्तर होती अहवाल सालात ते ब्याऐंशी पॉईंट चोवीस इतके आहे तकतवेतों तक तक थी। थी ने गत वर्ष अपने एकूट तकतव की एक ओटी 90 लाख 70 हजार चार आशित रिश्वत की होती, अगला साल एकूट इन्हें तकतव की एक ओटी 30 लाख 60 हजार तीन तीस दिन की इच्छा आई, सोमस्ते में साल 2025 में 25 हजार एकूट 25 लाख 40 हजार एक से सप्लाई की निधि उपलब्ध होगी, एकूट बुध के लिए एक ओ पंचाण रुपये साढ़े दोन पॉइंट साफाशाला एक सत्ता हजार पंचे पंच रुपये सोला पैसे इतनी घव नफाज इतर तरतुदी वजा सभा संस्थे दिनाक एक पच्वीस अखेर एक हजार दोरा रुपये सोला पैसे इतनी नफाला शासकीय तपासणी संस्थेने सन दोन हजार चोवीस पंचवीस या सालाचे शासकीय अध्यक्ष श्री सुरज आरकंठमूर्तन यांनी त्यांनी संस्थेच्या कामकाजाबाबत समाधान व्यक्त करून काही मौलिक सुद्धा दिले आहे संस्थेच्या कामकाजाबाबत समाधान व्यक्त करून सन दोन हजार चोवीस ते दोन हजार सा पंचवीस सालाकरता ऑडिट वर्ग अ दिला आहे संचालक मंडळ सभा

येथील प्रकाश ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेची एकतीसावी वार्षिक सभा खेळीमिळीत येथील जैन सांस्कृतिक सभागृहात संपन्न झाली यावेळी ते बोलत होते सभेच्या अध्यक्षस्थानी दनाजी भोसले होते स्वागत व प्रास्ताविक संचालक अप्पासो मगदुम यांनी केले अहवाल वाचन व्यवस्थापक अण्णासो मगदुम यांनी केले दरम्यान दहावी बोर्डाच्या परीक्षेत तसेच विविध स्पर्धा परीक्षेत यश संपादन केलेल्या शालेय विद्यार्थ्यांचा सत्कार प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आला तसेच प्रगतशील शेतकरी अशोक चवले यांचा शेती क्षेत्रातील उल्लेखनीय प्रगतीबद्दल महावीर खवाटे यांना दक्षिण भारत जैन सभेच्या इचलकरंजी येथील जैन बोर्डिंगच्या संचालकपदी निवड झाल्याबद्दल तसेच सामाजिक कार्यात महत्त्वाचे योगदान देणारे आणि वृद्धाश्रम संस्थेमार्फत

व्हाईस चेअरमन सर्व संचालक मंडळ या सर्वांना माझा नमस्कार समोर बसलेले सभासद देवीला कर्जदार हितचंद ज्येष्ठ नागरिक बंधू आणि भगिनी याही सर्वांना माझा नमस्कार मी एक सर्वसामान्य कुटुंबातला माणूस असून मला लहानपणापासून कबड्डी कुस्ती अशा मर्दानी खेळाची फार आवड होती ते करतच मी माझे शिक्षण पूर्ण केले आणि कुस्तीच्या मातीतून शेतीच्या मातीकडे वळलो शेती व्यवसाय अगदी मनापासून गेलो कष्ट केलो मेहनत घेतली आणि एक ही काळी आई धनधारी देई जोडती मनाची नाती आपली माती आपली माणसं मी अनेक प्रदशामध्ये भाग घेऊन माझ्या बसाला प्रथम क्रमांकात पुरस्कार मिळाला डाक्टर राजेंद्र पाटील याडगावकर माजी खासदार राजू शेट्टे साहेब उद्यान पटेल गणपतदादा पाटील राज्याचे सहकार मंत्री बाबा पाटील माजी इंद्रजीत देशमुख सिंग यादव आदी मान्यवरांच्या हस्ते मला कृषी भूषण पुरस्कार मिळाल्याबद्दल माझा अनेक ठिकाणी सन्मान झाला सत्कार झाला आज देखील प्रकाश ग्रामीण नगर या यापासून पुरस्कार मिळाल्याबद्दल माझा सत्कार केला सन्मान केला त्याबद्दल मी त्यांचा आभार आहे धन्य मित्र हो हे सारं सांगायचं कारण असे की क्षेत्र कुठलाही असो परीक्षा असो अभ्यास असो शेती व्यवसाय असो किंवा व्यापार वा, उद्योग असो मेहनत करो मेहनत करो काबिल बनो काबी जर मार्गी पीठ आते हे पण सांगायचं होतं आज इथे जमलेल्या गुणवंत यशवंत अभिनंदन करतो विषयासाठी त्यांनी शुभेच्छा देतो तसेच विविध क्षेत्रात ये संपादन केलेल्या मान्यवरांचा पुरस्कार प्राप्त व्यक्तींचा त्यांचं अभिनंदन करतो त्यांना पण भाव्य विषयासाठी शुभेच्छा देतो प्रकाश संस्था ही गावची संस्था आहे या संस्थेमध्ये अनेक उपकरण राबवले हो जातात ही संस्था असेच यावेळी चेअरमन पोपट चौगले वॉईस चेअरमन सूर्यकांत उदगावे संचालक बापूसो पाटील अण्णासाहेब सुतार सुरेखा उदगावे कुबेर मगदूम बापू रोजे विश्वास कांबळे जिनपाल शिरगावे अप्पासो मगदूम महावीर खवाटे सूरज पाटील कुमार बंडगर सल्लागार राजकुमार कोगनोळे शांतीनाथ चौगले व्यवस्थापक अन्नासो मगदूम यांच्यासह सर्व सभासद कर्मचारी ग्रामस्थ उपस्थित होते आभार सचिन खोबरे यांनी मांडले सह्याद्री न्यूजसाठी स सच... संदीप इंगळे शिर्टी